तर मुली डगमग डगमग काळ्या माच्य होईल काळ कशी घेतली काल किती दुनिया होईल आंबा लिंबा सरदार नाही की सापड देवतो जाऊन पोळ रंग काळ जरी मरी कस्त घालते रस्त्यावर डोळ्यात घालून सोर नाही अंबिका माता झंझरी पायी सरप का लावलं दे मंगळा सारखी भवानी देश का पाणी दत्ता बंगाल देशामध्ये चंदिकी वाडकी वल्ला येल्लमा सत्य येल्लमा वाघ जाई श्रीमी जाई मस्त ना तर नागाच केल्या नाड्या सर्पाच केल्या साप देत्या हा कोत्राच गाडा जाऊ दे चाप त्यांचं राज्य करगणी पिलिव राजुरी साक्षांत दहिवडी दहिवडी नगार पाना फुला जागा रेड्या बकऱ्या डेगा सात जणी सवासनी आठवा पुत्रा नववा डबकरी दहावा कांडकरी साहेब तुमचं अमृताचा पेला पुत्र राजगुरु केला. आता कोल्हापूर आली.
बोल पिलूच्या महालक्ष्मी.
तिकडे मान लावा, तिकडे पलीकडे वारं सोडून लावला मान लावा.
चढून जाऊ घाट बघाया लखाबाई सदा, चढून जाऊ घाट बघाया लखाबाई सदा. हे चढून जाऊ घाट बघाया. सातारी कली गोळदार, सातारी कली गोळदार, सोडा पैंजण. ए देवीची बारीक कंबर, हिरी पडली शंभर.
हॅलो हॅलो, इथं जय चालाय रे, जय चालाय. बर बर, होय होय.
काय चांगलं.
कोल्हापूरच्या महालक्ष्मी
चांगले साजरी बहिणीचं चांगले.
काय उधव उध काय उधव उध रेणुका उधव सत्यनारायण उधव उध. बोलर माझ्या सरीचं उधे उधे हक. कारंजा लाडीचं चांगले, कृष्ण कोयनाचं चांगले, हलालबाईचं चांगले, बाईच्या दुधाचं चांगले, बाईच्या एका चांगले, बाईच्या डोळ्याचं चांगले, अरवाडी राजाचं चांगले, डोंगरच्या हरीचं चांगले. एक भला चांगला, एक भला चांगला. कारंड्या लाडीचं चांगले.
या नाव.
काय असं?
तुळशीवर पहिलं कोळवून मनोज कसबेचा देवाचा
पण लक्ष्मी यायचं चांगलं.
माझं तिथं येतंय मला. बोला लक्ष्मी आईचं चांगले. पूजा नाव आहे तिचं, पूजा.
नीट घ्या, नीट घ्या. आडवणी द्या की.
मेथीची भाजी.
ए, आता चुकून गेली.
हा, भाजीत भाजी मेथीची आणि पूजा पूजा माझ्या प्रीतीची. पाकिट तुमच्या पैसे जायचं.
किती वेळा बाबा पूजा पूजा एकच आहे की आम्हाला.
हो, द्या आडवणी.
पाहुणे का द्यायचे आता हा?
घ्या ना. लक्ष्मी यायचं चांगलं धरा. हा, धरा इकडे, हा. होय.
नाव घ्या.
काय म्हणायचं?
तुम्हाला भाकरी कोण घालतो? भाकरी कोण?
आमची बायको.
मग काय नाव आहे तिचं?
कोणा ठाऊक काय कसं?
हा काय मारत असता मग तुम्ही?
सैन्य म्हणून. सैन्य म्हणून. सैन्य
नुसती भाकर खाता, कालवण खाता भाकरी?
ते बी आहे की तुम्ही. मला येत नाही बाबा, मला येत नाही.
नीट घ्या नाव. नीट घ्या की.
आणि सया
बोल लक्ष्मी यायचं.
आता जाते का?
चांगले.
ताटल्या तर हे घ्या कशा.
आता घ्या. हम्म. ही राहू द्या बाहेर.
काय काय?
वा, पटकीन घ्यायचं वजन उतारून. नाही, इकडे मोबाईल चालू आहे इकडे.
आला आला रुपवा ताडीत माडी, तटेच्या गाडी, तटेच्या गाडीला खिलारी खोंड, खिलारी खोंडाला मखमली झुली. मनोज कसब्याने सगळी सोय केली, पण मला तपरीची डबी नाही दिली.
बोल लक्ष्मी यायचं तर मग आत येऊ द्या का ह्यांना? का तुमच्या आता जाऊ आतमध्ये.
एक जण. काय करा, कळशात द्या आणि सजनी हात लावू द्या.
शेवटच्याला घेऊ मग, शेवटच्या कळशीला.
इथं थांबा.
हं, नाव घ्या की आपाचं. आपाचं नाव घ्या. तसं नाही मग ओझं उचलायचं. काय? हा. बोल लक्ष्मी यायचं चांग भले धरा. हा, जा आतमध्ये त्यांना पाणी घालायला. द्या ना ताना वर.
म्हणून बाय चांदीचं ताट वरती पेड्यानं काटू काटू, उत्तम रावताचं नाव घेते सवासण्याच्या पाठ.
बोल लक्ष्मी यायचं चांगले, जाऊ आतमध्ये. हा, जावा पाणी घालायला.
मिऱ्याच्या गोळा दशरथ कसब्यांचं नाव घेते सवासणीच्या.
बोल लक्ष्मी यायचं चांग भले.
आबाळ भरले चांदण्यानं, चंद्र मात्र विशालरावांचं नाव घेते धायगुडे परिवाराचे.
बोल लक्ष्मी यायचं चांग भले.
चांदीचा करून निरेच्या गोळा, आबाचं नाव घेते सवाशीच्या.
बोल लक्ष्मी यायचं चांग भले. हा.
नाव घ्यायचं. दाराच्या चौकीत गणपतीचे चित्र, अमररावाचं नाव घेते सौभाग्याचं मानपत्र.
बोल लक्ष्मी यायचं चांगलं हो का? हा, जावा पुढं आणि एक जणीला हात धरा. हा, धरा इकडे.
सोन्याची काडी लक्ष्मीच्या नाकात, सुखदेव कसब्यांचं नाव घेते हळदी कुंकाच्या चौकात.
लक्ष्मी यायचं चांगलं, राहू द्या बाहेर, तिथं लागायचं, तिथं लागायचं बाहेर. ती घरात नाही, ती घरात नाही, ती पण त्या घरात.
सासू माझी मायाळू, धीर माझा हौशी, भारत मेहतरचं नाव घेते लकाबाईच्या कारणा दिवशी.
लक्ष्मी यायचं चांगलं.
उंबरीच्या झाडाखाली दत्त झाला राजा, नानाजीच्या हाताखाली जन्म गेला माझा.
लक्ष्मी यायचं चांगलं.
ताट आणि इकडे ताट निघत.
उमरीच्या झाडाखाली औदुंबराची सावली, ज्योतिराव मेहतरला जन्म दिला माऊली.
आली वय गाडी. बुलेटचा आवाज आला.
हिरवं लुगडं पानाचं, हळद कुंकू मानाचं, मनोज गुरुसारखं राज्य नाही कोणाचं.
लक्ष्मी यायचं चांगलं.
समोर होती भिंत, भिंतीला होता घड्याळ, घड्याळात वाजली एक, मी हाय मनोज कसब्यांची लेक.
आमक्याचं नाव घेते मी आहे मनोज कसबेची लेक असं म्हणायचं असतं.
ती तसंच आहे व. बरं दुसरं लक्ष्मीच्या कळसाला
हळदी कुंकाचं
हरिदास पाटलांचं नाव घ्यायला मला नाही
माझ्यासारखा पुत्र धन्य त्या जिजाईची कुशी. आणि विशाल गुरुचं नाव घेतो मनोज भाऊच्या लक्ष्मीच्या कारणा दिवशी. झालं का? 10,000चा वाडा, 500चं किलो, 50ची किलो. विशाल गुरुला मला विद्या परिपूर्ण दिली.
अरे बाबा, मला काय मोठं
येतंय, बारकं येतंय. हा, ती चांगलं निघतंय झाड ही माग आहे फुलाचं.
हा, काय म्हणू, नाव माहित नाही का तुला?
आण घालूनच नाव येत नाही. काय काय म्हणू?
लाव की, म्हणा की.
ती चालू आहे की.
नाही की द्या ना ते.
लक्ष्मीच्या मंदिरात उदबत्तीचा वास म्हणा की.
लक्ष्मीच्या मंदिरात उदबत्तीचा वास.
आता वयाच्या
खंडाळ्यांच्या तोंडात पेड्याचा घास.
दुसरं घे, नीट आलं नाही ऐकू त्यात. तीच घ्यायचं, परत घ्यायचं.
आलंय काय?
नाही ऐकू आलं त्याच्यात.
लक्ष्मीच्या मंदिरात उदबत्तीचा वास, दत्तू खंडाळ्यांच्या तोंडात पेड्याचा घास.
तुझं पेढा चावतून बरं आहे.
माता वंदन करते तुला, अर्जुनचं नाव घेते, सौभाग्य दे मला.